नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर पण करा, ज्यामुळं आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त आणखीन कुठलं पुस्तक तुम्हाला माझ्याकडून ऐकायचं आहे का, आणखीन कोणती कविता तुम्हाला माझ्याकडून ऐकायची आहे का, ते नक्की कमेंट करून सांगा. कर्ण 36C. त्यांचे ते शब्द भाल्याच्या टोकासारखे मला विद्व करू लागले. कोणत्या कुलाचं नाव मी त्या हस्तिनापुरातल्या सामर्थ्याची परीक्षा लावणाऱ्या चौथऱ्यावर उभा राहून सांगू? मी एक सारथ्याचा पुत्र आहे असं या सोमवंशातल्या तेजस्वी पुरुषश्रेष्ठांच्या समोर कसं सांगू? क्षणभर माझं मन विचारांच्या वादळात सापडलं. मान खाली घालून विचार करू लागलो. मनात दोन प्रबळ विचारांचं द्वंद्व सुरू झालं. माझं मन ओरडून म्हणत होतं, सांग कर्णा, तुझी उघडी छाती फुगवून ताटपणानं सांग की मी अधिरथ बाबा आणि राधामाता यांचा सुतपुत्र कर्ण आहे. मी शोणाचा भाऊ कर्ण आहे. मी सारथी कर्ण आहे. पण दुसरं मन म्हणत होतं, या सगळ्या कोत्या मनाच्या माणसात तुझ्या कुलाचं कोणत्या शब्दात आता स्वागत होईल? सगळेजण तुच्छतेनं म्हणाले, काय सारथ्याचा पुत्र? मग इथं कशाला आला? घोड्याच्या शाळेत पाठवा त्याला. माझ्या मनाचं रोपटं विचारांच्या वादळी वाऱ्यात इकडं तिकडं डोलू लागलं. पावसानं झोडपलेल्या देठ मोडलेल्या कमलाच्या फुलासारखी माझी मान आपोआपच खाली झाली. कोणीतरी चौथऱ्यावर येत होतं. मी अधीरतेनं मान उंचावून पाहिलं. तो युवराज दुर्योधन होता. तीच ऐटदार चाल, तेच तरतरीत नाक, तेच भेदक घारे डोळे, तेच घरंगळणाऱ्या उत्तरीयाला दिलेले दमदार झटके. आसुडासारखा कडकडीत आवाज काढीत हाताची भक्कम मूठ वळून आपले घारे डोळे सर्वांवर गरगर फिरवीत मंडल घेत तो म्हणाला, गुरुदेव कृपाचार्यांनी ही पराक्रमाची क्रूर चेष्टा चालवली आहे. क्षत्रिय क्षत्रिय म्हणून या कर्णात काय कमी आहे? धर्मशास्त्राप्रमाणे क्षत्रिय कुणाला म्हणतात? ज्याच्या दंडात प्रचंड सामर्थ्य असतं त्याला, जो स्वतःचं असं राज्य धारण करतो त्याला, आणि जो राजकुलात जन्माला येतो त्याला. या कर्णानं आपलं सामर्थ्य या ठिकाणी प्रकट करून आपण क्षत्रिय आहोत हे स्पष्ट सिद्ध केलं आहे. तेवढ्यानंही कुणाचं समाधान होणार नसेल तर मी दुर्योधन आता याच ठिकाणी हे सिद्ध करतो की कर्ण हा एक क्षत्रियच आहे. पण हे द्वंद्व झालंच पाहिजे. मी कुरुश्रेष्ठ युवराज दुर्योधन घोषित करतो की आत्ताच आणि या चौथऱ्यावर सर्वांसमक्ष मी या वीर, तेजस्वी आणि पराक्रमी कर्णाला अंगदेशाचा अभिषिक्त राजा करणार आहे. आजपर्यंत कौरवांच्या आधिपत्याखाली मगध देशाजवळ असलेला अंगदेश आता या क्षणापासून कर्णाचा होईल. कर्ण अंगराज होईल.
त्यानं आपली पुष्ट मान गरगर फिरवली आणि सर्वांचा प्रतिसाद घेतला. सगळीकडं शांतता होती. आपल्या वाकड्या आणि जाड भुवया जास्तच वाकड्या करीत त्यानं सेवकाला हाकारण्यासाठी टाळी वाजवली. एक म्हणता 10 सेवक चौथऱ्यावर गोळा झाले. त्यानं सर्वांना तोंडाला येतील त्या आज्ञा दिल्या. सिंहासन आणा, अभिषेकाचं जल आणा, पुरोहितांना बोलावून घ्या. थोड्याच वेळात चौथऱ्यावर एक सोन्याचं सिंहासन आलं. पाठोपाठ अभिषेकाचं जल आणि राजवस्त्र आली. त्यांच्यावर एक सोनेरी मुकुट आणि रुपेरी खड्ग होतं. पाठोपाठ दोन वृद्ध ब्राह्मण आले. सगळ्या लोकांना फुलं वाटण्यात आली. सगळीकडं चंदन, कस्तुरी, तेलाचा सुगंध दरवळू लागला. दुधुंबी आणि नगारे वाजू लागले. सगळ्या आखाड्याला मंगल कार्याची कलाटणी मिळाली. काय घडतं आहे तेच कळेना. लोक कुजबुजू लागले. असला राज्याभिषेक महाराज मनूपासून महाराज धृतराष्ट्रांपर्यंत या हस्तिनापुरात झाल्याचं कधीच ऐकिवात नाही. ठीक झालं, त्या वीर पुरुषाचा आता योग्य सत्कार चालला आहे. पण या राज्याभिषेकानंतर काय? द्वंद्वात काय होणार? सर्व तयारी होताच युवराज दुर्योधनानं माझ्या दंडाला धरून मला त्या सिंहासनावर बसविलं. वृद्ध ब्राह्मणाने सुस्वर स्वरात पवित्र मंत्र म्हणावयास सुरुवात केली. थोड्या वेळापूर्वी तिथं आरोळ्या, टाळ्या, संवाद प्रतिसंवाद चालले होते. तिथंच आता मंत्रांचे स्वर घुमू लागले. माझ्या मस्तकावर आर्यवर्तातील गंगा, यमुना, सरस्वती, सिंधू, गोमती अशा सर्व नद्यातील पवित्र जल सिंचलं जाऊ लागलं. त्या जलात माझं मस्तक भिजलं होतं, तर ज्येष्ठ कौरव दुर्योधनाच्या निर्भेळ प्रेमाच्या जलगंगेत माझं मन भिजत होतं. किती विशाल आणि तत्पर होतं त्याचं मन. आज जर तो पुढं झाला नसता तर? त्या नुसत्या विचारानंच माझं अंग शहारलं. कर्णाच्या जीवनात मोजक्याच व्यक्तींवर त्यानं प्रेम केलं होतं. एक त्याचे आई बाप आणि भाऊ, दुसरा अश्वत्थामा, तिसरे पितामह भीष्म आणि आता निर्भय दुर्योधन. पण या सर्वांपेक्षा दुर्योधन वेगळा आहे, कारण त्यानं अधिक्षेपाच्या गर्तेत पडणाऱ्या मला स्वतःचा हात देऊन सावरलं. एका सामान्य माणसाला त्यानं क्षणात राजा केलं. या कर्णाच्या मनाचा एक कप्पा इथून पुढं एकट्या ज्येष्ठ कौरव दुर्योधनासाठीच राहील. मी मनोमन निर्धार केला, सिंहासनावर बसूनच. त्यानं एक सोनेरी मुकुट माझ्या सोनेरी केसांवर बसविला, खांद्यावर राजवस्त्र टाकली आणि हातात रुपेरी खड्ग घेऊन ते खूप वर उंचावून गोल फिरवीत तो मोठ्यानं ओरडला, अंगराज कर्णाचा! सर्वांनी त्याला प्रचंड आवाज करून प्रतिसाद दिला, विजय असो, माझं मन दुर्योधनाच्या त्या अकल्पित धाडसानं भारून गेलं. त्याच्या घारसट डोळ्यात एक वेगळाच आनंद चमकत होता. त्याला कडकडून मिठी मारावी असं मला वाटू लागलं. सगळे नगरजन अंगराज कर्णाचा जय जयकार करीत होते. आज सारथ्याचा मुलगा सम्राट झाला. 6 वर्षात जे गुरु द्रोणांनी केलं नाही, कृपाचार्यांनी केलं नाही, पुढं आयुष्यभर कधीही केलं नसतं, ते आज एका पळभरात दुर्योधनानं केलं होतं. गदावीर दुर्योधन, युवराज दुर्योधन, अन्यायाला ठोकरणारा दुर्योधन, पराक्रमाची परीक्षा करणारा दुर्योधन, छे मित्र दुर्योधन, प्राणप्रिय साथी दुर्योधन. माझ्या डोळ्यात अतीव कृतज्ञतेचे 2 अश्रू उभे राहिले. ते जणू त्याला सांगत होते, सहृदय दुर्योधना, आज मातीत पडलेलं कमलपुष्प तू राजमुकुटात बसविलस, धुळीतला हिरा तू कोंदणात बसविलास, अपमानाच्या प्रसंगी हात दिलास. आता माझं सगळं जीवन तुझ्यासाठी आहे, एकट्या तुझ्यासाठी. नगरजनांनी चोहो बाजूनी माझ्यावर फुलं उधळली. माझं मन त्यांच्या प्रेमानं गुदमरून गेलं. आता द्वंद्व झालं आणि त्यात मी कामी आलो तरी काय बिघडणार होतं? यापेक्षा मानाचा मृत्यू दुसरा कुठला असणार? सगळ्यांनी फुलं उधळलेला मृत्यू, सिंहासनावरचा मृत्यू. आज या मित्रवर दुर्योधनासाठी मी प्राणपणानं द्वंद्व खेळीन. माझ्या 6 वर्षाच्या घनघोर अधिक्षेपाचं मूल्यही चुकतं करीन. आज मी रात्रंदिवस केलेल्या द्वंद्वाच्या सरावाची परीक्षा लागेल. आज माझ्या बाहुकंटकाची परीक्षा लागेल. अर्जुन गतप्राण होईल. यावेळी आणखी एका आशीर्वादाची मला आवश्यकता होती, माझ्या आईच्या आशीर्वादाची. आज ती या आखाड्यात असती तर माझी खात्री आहे, धावत येऊन तिनं यावेळी मला आपल्या छातीशी कवटाळलं असतं. सर्वांसमक्ष तिनं लहानपणी घेतले तसे माझ्या कपाळाचे आणि कुंडलांचे पटापट मुके घेतले असते. कुठल्या आईला आपल्या सामान्य मुलाचा सम्राट झालेला पाहिल्यावर आपला आनंद आवरता येईल? पण आज ती इथं नव्हती. एकटे बाबा हस्तिनापुरात होते, पण तेही त्या जनसमुदायात कुठं आहेत दिसत नव्हते. माझे डोळे सगळ्या आखाड्यावर फिरू लागले. दूर दूर आखाड्याच्या महाद्वारात बाबा उभे होते. किती थकले होते ते. 6 वर्षात त्यांचं सगळं कपाळ पांढरं झालं होतं. पाठ वाकली होती, मान वार्धक्यानं थरथरत होती. हातातील काठीच्या आधारानं ते कसे तरी उभे होते. आपल्या मुलाच्या जय जयकाराचे ध्वनी ऐकून त्यांना काय वाटलं असेल? इथं येण्यासाठी त्यांचं मन किती अधीर झालं असेल? कोण त्यांना सांभाळून इथंपर्यंत आणणार? मी शोणाकडं बघितलं. माझ्या डोळ्यातले भाव त्यानं अचूक वाचले असावेत. झटपट तो चौथऱ्याच्या पायदंड्या उतरत जमावात दिसेनासा झाला. दोन्ही हातांनी लोकांना दूर सारीत तो बाबांजवळ गेला.
एका हातानं त्यांना धरून दुसऱ्या हातानं लोकांना दूर सारीत तो आमच्याकडं येऊ लागला. मी उठून उभा राहिलो. लोकांना वाटलं मी आता द्वंद्वाची घोषणा करणार, पण माझं मन पित्याला भेटायला आतुर झालं होतं. मला त्यांचा आशीर्वाद हवा होता. थोड्याच वेळात शोण त्यांना घेऊन सरळ चौथऱ्यावर आला. माझ्या डोक्यावर सोनेरी मुकुट पाहताच त्यांची मान जास्तच थरथरू लागली. हातातील काठी लडबडू लागली. त्यांचे डोळे भरून आले. मी वाकून माझं मुकुटानं मंडित झालेलं मस्तक त्यांच्या चरणांवर ठेवलं. त्यांच्या डोळ्यातून ओघळलेले दोन अश्रुबिंदू माझ्या मस्तकावर पडले. मला धन्य वाटलं. ज्या मस्तकावर गंगा, यमुना, सरस्वती यांचं पवित्र असं अभिषेकाचं जल पडलं होतं, त्याच मस्तकावर माझ्या पित्याचे मायेनं भरलेले दोन अश्रुबिंदू पडले होते. आता या अंगराज कर्णाचा अभिषेक खऱ्या अर्थानं पुरा झाला होता. या दोन अश्रुबिंदूंपेक्षा अधिक पवित्र जल कोणतं असणार? माझा कंठ त्यांनी मजसाठी घेतलेल्या अपार कष्टांच्या स्मृतीनं दाटून आला. मला वर उठवीत घोगऱ्या आवाजात ते म्हणाले, कर्णा. माझ्या तोंडातून तितक्याच सहजपणे उद्गार बाहेर पडले, बाबा. त्यांनी मला कडकडून मिठी मारली. त्यांच्या हातातील काठी गळून खाली पडली. सगळा आखाडा श्वास रोखून ते आलिंगन बघू लागला. क्षणभर चौतऱ्यावर काय चाललं आहे ते कुणालाच कळेना. सगळीकडं द्वंद्व पाहायला उत्सुक झालेली शांतता होती. मी बाबांना हाक मारल्याचं आणि त्यांच्या पाया पडल्याचं कृपाचार्यांनी पाहिलं होतं. झटकन पुढं होत हात उंचावून ते ओरडले, कर्ण हा एक सारथ्याचा पुत्र आहे. त्यांचं आणि राजपुत्र अर्जुनाचं द्वंद्व कधीच होणार नाही. महाराजांचा सारथी अधिरथ याचा कर्ण हा पुत्र आहे. त्यांची ती घोषणा ऐकून राजकुमारांच्या बैठकीत असलेला भीम आपलं अवजड शरीर आवरत उठला. हातांची बोटं तिरस्कारानं माझ्या दिशेनं झाडत तो म्हणाला, काय सारथ्याचा पुत्र? मग तो या वीरांच्या आखाड्यात आलाच कसा? त्याला म्हणावं आपल्या कुळाला शोभणारा प्रतोद हातात घे. जा, इथून जा. अश्वशालेत जाऊन घोड्यांना खरारा करून त्यांची लीद काढ. इथं या कुरुकुलाच्या पराक्रमी चौथऱ्यावर तो कशाला चढला आहे? कसं धैर्य झालं त्याचं? सगळे राजपुत्र कुत्सितपणानं खदखदून हसले. सगळीकडं गोंधळ झाला. जो तो एकमेकांच्या कानात कुजबुजू लागला. सारथ्याचा पुत्र, सुतपुत्र. माझं मन तडफडू लागलं, आक्रंदू लागलं. सिंहासनावर. त्या शब्दांचे एकापेक्षा एक वरचढ आवाज माझ्या कानात तापलेल्या इंगळ्यांसारखे घुसू लागले. सारथ्याचा पुत्र, सुतपुत्र. 10, 20, 100, सहस्र मुखातून शब्दांचे बाण, लिप्त बाण बाहेर पडू लागले. सारथ्याचा पुत्र, सुतपुत्र.
आज हस्तिनापुरातील सत्यासत्याची चाड खरोखरच संपली काय? आज हस्तिनापुरातील न्यायान्यायाची जाणीव बुजली काय? या हस्तिनापुरात या कर्णाच्या भग्न हृदयाचा हा आक्रोश ऐकण्याइतकी एकाच्याही अंगात शक्ती नाही काय? या कर्णाचं तडफडणारं मन ओळखण्याएवढी एकातही शक्ती नाही काय? महाराज मनूंचं हे हस्तिनापूर, पराक्रमी नहुषांचं हस्तिनापूर, दिग्विजयी ययातींचं हस्तिनापूर, शंतनू, दुष्यंत, भरत यांचं हस्तिनापूर आणि अजूनही ज्यांची स्मृती हे नगरजन विसरले नाहीत त्या नुकत्याच मावळलेल्या कुरूंचं हस्तिनापूर आज थंड आणि लाचार का? आज अन्यायाला ठोकरून काढण्यासाठी ते धैर्यानं छातीटोकपणे का उभं राहत नाही? या कर्णावरचा अन्याय, पराक्रमाच्या या चौथऱ्यावर एका वीराचा अपमान, दांभिकतेच्या यज्ञात असत्याचा वेदीवर सत्याचा इथं आज निर्गुण बळी क्षणाक्षणाला दिला जातो आहे आणि धर्माची कास धरू पाहणारे विदुर, महाराज धृतराष्ट्र, पितामह भीष्म तो थंडपणानं सहन करतायत. कधी बोलणार ते? काय बोलणार ते? ते गप्प का? त्यांच्यावरचा सगळा आदराचा भाव क्षणभर बाजूला ठेवून मी म्हणेन, केवळ सोनेरी मुकुट घालून उंची आसनं पटकावण्याकरिताच का तुमचा जन्म आहे? या हस्तिनापुरातील मार्गावरून ऐटदार आणि वेगवान घोड्यांचे प्रशस्त रथ उडविण्याकरताच का तुमचा जन्म आहे? आज तुम्ही गप्प का? या कर्णावरचा हा अन्याय कंठरवानं का थांबवत नाही? प्रजेनं राजाकडं अपेक्षेनं बघायचं नाही तर मग कुणाकडं? मी डोळ्यात प्राण आणून राजकुलातील लोकांच्याकडं पुन्हा पुन्हा पाहत होतो. ते गप्प होते. चोहोबाजूनी आवाज येत होते, सारथ्याचा पुत्र, सुतपुत्र. नैऋत्येकडून एक मुठी वळून धुंद लोक ओरडत होते, सारथ्याचा पुत्र, घोड्याचा खरारा. जग तरी किती वेडं असतं. क्षणापूर्वी ज्या कर्णाला त्यांनी गौरविला, त्याचा उंच स्वरात जय जयकार केला आणि आता आता तेच त्याच्या अंगावर धावून येत होते. माझं डोकं गरगरू लागलं. मस्तकावरचा मुकुट हस्तिनापुराच्या धुळीत फेकून द्यावा असं मला वाटू लागलं. कुंडलांचे बोळे कानात कोंबून दोन्ही हातांनी कान झाकून मी असहाय्यपणे मानवर केली. आकाशात गुरुदेव उभे होते. माझं चोहोकडून लाथाडलेलं मन त्यांच्या किरणांची असंख्य बोटं धरून ती गदागदा हलवीत त्यांना कळवळून सांगू लागलो, गुरुदेव, तुम्ही वर जळत असताना माझी ही आज घोर विटंबना चालली आहे. कशाला मी सारथी झालो? सारथी झालो हा काय माझा दोष आहे?
जन्म हा जन्माला येणाऱ्याच्या इच्छेप्रमाणे कधीतरी मिळायला आहे काय? या हस्तिनापुरातले हे नगरजन गुरुला साक्षी ठेवून आज शिष्यांची निर्भत्सना करत आहेत. काय करू मी? सर्वांनी लाथाडलेला मी कुठं जाऊ? मी लज्जेनं माझं तोंड ओंजळीत झाकून घेतलं. मरणप्राय यातनेनं चौथरा दुभंगून पृथ्वी मला पोटात घेईल तर किती बरं होईल असं वाटू लागलं. कुठून तरी मोठा गलका झाला म्हणून मी मान वर केली. सगळे सेवक राजस्त्रियांच्या डेऱ्याकडे धावत होते. कुणीतरी एकटा सेवक धापा टाकत चौथऱ्यावर आला. त्यानं श्वास रोखत नीलकमलांची माला घातलेल्या निळ्या अर्जुनाला कानात सांगितलं, पांडुपुत्रा, राजमाता कुंती देवी मूर्छित झाल्या. गळ्यातली माला फेकून देऊन अर्जुन चौथरा उतरून त्या डेऱ्याकडे धावू लागला. लोक तरीही ओरडत होते, सारथ्याचा पुत्र, सारथ्याचा पुत्र. डोक्यावरचा मुकुट फेकून देऊन बाबांना घेऊन तिथून चालतं व्हावं म्हणून मी मुकुटाला हात लावला. तेवढ्यात माझ्या पाठीवरून कुणाचा तरी हात फिरला. तो दुर्योधन होता. डावा हात माझ्या पाठीवरून फिरवीत उजव्या हाताची भक्कम मूठ वळून तो सर्वांना म्हणाला, लक्षात ठेवा, कर्ण हा अंगराज आहे. राजपुत्र दुर्योधनाचा मित्र आहे. त्याला सारथ्याचा पुत्र म्हणून हिनविणाऱ्यांची उन्मत्त गर्विष्ठ मस्तक मी पायाखाली रगडून टाकीन. कर्ण हा कर्ण नाही, अंगराज कर्ण आहे. युवराज दुर्योधनाचा मित्र आहे. त्याचे गारे डोळे आग पाकडू लागले. परत आवाज उंचावून म्हणाला, हा कुरुकुलाचा पराक्रमी वीरांचा आखाडा आहे. इथं केलेला अपमान कधीच सहन केला जाणार नाही. आजच्या स्पर्धा संपल्या आहेत. नगरजन परत जाऊ शकतात. गुरु द्रोणांकडं ढुंकूनही न बघता त्यानं स्पर्धेची समाप्ती केली. नगरजन उठले आणि परत जाऊ लागले. त्यांच्या पायाखाली ती नीलकमलांची माला धुळीत मिळू लागली. अजिंक्यपदाची माला धुळीत. माझं मन भारावून गेलं. आवेगानं मी राजकुमार दुर्योधनाला मिठी मारली. आजपासून कर्ण युवराज दुर्योधनाचा मित्र आहे. त्याचं सामर्थ्य, शरीर, मन, शस्त्रविद्या सर्व सर्व श्रेष्ठ कौरव दुर्योधनासाठीच आहे. त्याचा हात हातात घेऊन तो मोठ्या प्रेमानं थोपटत मी म्हणालो, राजा, मी अंगराज कर्ण नव्हे, नुसता कर्ण तुला वचन देतो की ज्या मेरू पर्वताच्या धैर्यानं आज तू मला सावरलंस त्याच धैर्यानं मी आजन्म तुझ्या पाठीशी राहीन. प्राण गेला तरीही कधीही परत फिरणार नाही. तो माझ्या कुंडलांकडं क्षणभर पाहत राहिला. सगळे नगरजन केव्हाच निघून गेले होते. आखाडा सुना होता. मी, शोण, दुर्योधन आणि बाबा चौथरा उतरू लागलो. पश्चिमेकडं मावळतीला चाललेल्या सूर्यदेवांना शेवटचा नमस्कार करावा म्हणून मी पाहिलं. त्यांच्यावर एक काळसर ढग उभा होता. धूसर प्रकाशात आखाड्यातले सगळे पोट आखाडे भेसूर दिसत होते. अश्वारोहणाच्या आखाड्यातील घोडी इकडं तिकडं कशा तरीच फिरत होती.
शोणानं कौरवांच्या राजचिन्हाला घातलेली माला तेथेच होती, पण आता ती सुकली होती आणि कौरवांचा भगवा ध्वज फडफडता न फडफडता मान टाकून स्तब्ध उभा होता. धन्यवाद.